नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाईत मधुमेहावरील महाशिबिर व मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन 14 नोव्हेंबर शुक्रवार रोजी सकाळी 9:30 वाजता योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटर, प्रशांत नगर, अंबाजोगाई येथे आयोजित करण्यात आले आहे. मोफत तपासण्या व मोफत औषध उपचार केले जातात. यावर्षी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून या शिबिराचा लाभ सर्व मधुमेही, रक्तदाब, थायरॉइड, हृदयविकार व 40 वर्षापासून व्यक्तींना असे आवाहन करण्यात येत आहे की प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अतुल शिंदे यांनी या महाशिबिराचे आयोजन केले असून याचा लाभ घेण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अतुल शिंदे, मधुमेह तज्ज्ञ, योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटर, अंबाजोगाई. मित्रांनो, सर्व जगामध्ये 14 नोव्हेंबर हा दिवस जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावर्षी योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटरतर्फे सुद्धा या दिवशी भरपूर मोठे उपक्रम आपण ठेवलेले आहेत. या दिवशी मधुमेहावरील महाशिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मधुमेह ही एक गंभीर समस्या आहे आणि केलेलं आहे. तर ह्या शिबिरात पूर्व मधुमेही म्हणजे ज्यांना मधुमेहाची सुरुवात आहे किंवा ज्यांना मधुमेह माहीत नाही किंवा ज्यांना मधुमेह आहे पण त्यांना काही दुष्परिणाम आहेत का नाही हे पाहण्यासाठी आपण ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर या शिबिरामध्ये मधुमेहाशी निगडीत सर्व तपासण्या, त्याच्यामध्ये रक्तातली साखरेची तपासणी, 3 महिन्याच्या साखरेची सरासरी, रक्तातली चरबी, किडनीची तपासणी, पायाच्या नसाची तपासणी, ECG, थायरॉईडची तपासणी, ह्या सर्व तपासण्या पूर्णतः मोफत करण्यात येणार आहेत. तरीसुद्धा मी आपल्या अंबाजोगाई आणि अंबाजोगाई परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या शिबिराचं जास्तीत जास्त लाभ घ्यावा, आपल्या आजाराचं निदान करावं आणि आपल्या आजाराशी निगडीत जे काही उपचार असतील तर त्या उपचारसुद्धा करून घ्यावेत. मी परत एकदा सर्वांना नम्र विनंती करतो की या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. ह्या आजाराचे जे दुष्परिणाम आहेत त्याचा जो खर्च आहे तो भारतातील लोकांना परवडणार नाही. तर ह्या आजाराबद्दल एक मोठ्या प्रमाणात, व्यापक प्रमाणात जनजागृती व्हावी म्हणून आपण ह्या शिबिराचं आयोजन केलं.
वजन व उंची, रक्तदाब, रक्तशर्करा, 3 महिन्यांची साखरेची सरासरी, किडनीची तपासणी, रक्तातील चरबी, शरीरातील चरबी, पायांच्या नसाची तपासणी, ECG, मधुमेह, थायरॉइड तपासणी व युरिन तपासणी अशा विविध प्रकारच्या तपासण्या केल्या जाणार आहेत. तरी या महाशिबिराचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर अतुल शिंदे यांनी योगेश्वरी दर्शन बातम्याशी बोलताना केले आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.